नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत मित्रांनो नाथापूरमध्ये. आजचा वार शनिवार, दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आपण सर्वप्रथम जे आहे ते शेतकऱ्याचे बैल घेणार आहेत. हे पहा, संपूर्ण शेतकऱ्यांचे बैल आहेत हे. आणि नाथापूरमध्ये शेतकऱ्याचे बैल जास्त प्रमाणात येतात. हिरापूरला आपल्या बैल येतात. तर मित्रांनो, थोडासा व्हिडिओ पोस्ट केला कारण की गाणं वाजवत होतं एक जण, ते आम्हाला नाही जमत, यूट्यूबला कॉपीराईट बसतं, त्याच्यामुळे व्हिडिओ पोस्ट केला थोडासा. तर मित्रांनो, हिरापूरला देखील शेतकऱ्याचा माल भरपूर प्रमाणात येतो, परंतु काय हिरापूरला जागाच नाही मित्रांनो शूट करण्यासाठी. आणि हिरापूरला इतकी गर्दी असते, इतकी पॅक गर्दी असते, जेणेकरून तिथलचे शेतकऱ्याचे बैल दाखवणं शक्यच होत नाही मित्रांनो. आणि बाकी व्यापाऱ्याचे दाखवता येते, कारण की बाजार झालाय जास्त, म्हणजे तिथं माल जास्त येतो, बाजार झालाय बारीक मित्रांनो, जागा बारीक झाली बाजारात, आणि त्याच्यामुळं मग काय ते व्हिडिओ जास्त नाही घेता येत. नाथापूरचं जे आहे ते एकदम मोकळा मोकळा बाजार आहे, भरपूर इकडे सगळे शेतकऱ्याचे बैल असतात. पलीकडे जे आहे हा बघा इकडे हे सगळे व्यापाऱ्याचे बैल आहेत, व्यापारी देखील व्हिडिओ घेणार आहेत आपण. आणि सध्या जे आहे ते शेतकऱ्याचा व्हिडिओ घेत आहेत. बघूया आपण शेतकऱ्याला विचारूया काय कस काय बैलांचे काय कारखाना करून आलेले आहेत. कुठं होते कारखान्याला? गलगल गलगली कर्नाटकमध्ये का? अच्छा, किती टनापर्यंत चाललेले आहेत पाहुणं बैल? साडेचार साडेचार टनापर्यंत. ठाट कितीने चाललेले आहेत? पक्के ठाट चार चार टनाने पक्के ठाट. तर मित्रांनो, कंटिन्यू जे खेप म्हणजे ठाटचा अर्थ काय असतो, कंटिन्यू खेप यांच्यावर चारची चाललेली आणि साडेचार पर्यंत बी चाललेली आहेत. आणि फाडातून किती फाडातून किती गाडी काढलेली समजा तुम्ही?
एकोणचाळीसशे पस्तीसशेच्या पुढं.
पस्तीसशेच्या पुढे एकोणचाळीसशे पर्यंत गाडी बाहेर फाडातून काढलेली, आणि हायवेला आल्यावर समजा जास्त. तर पाहता मित्रांनो, असे बैल आहेत. फाडाच्या बाहेर आल्यावर साडेचार पावणे पाचच्या जवळपास चाललेले आहेत बैल. आणि बैल मित्रांनो किती वर्षाचा येऊ दाबल्याला? दोन वर्षाचा दाबलेला येऊ. तर मित्रांनो, म्हणजे दाबणं म्हणजे बैल जुळायला लागला की नंतर दाबत असते. तर याला दोन वर्ष झाले दाबलेला आहे. आणि ह्याला किती वर्ष झालेले आहेत दाबलेला?
बा बारा महिने.
ह्यो बारा महिन्याचा दाबलेला आहे. तर मित्रांनो, सरासरी बैल ह्यो दोन वर्षाचा आणि ह्यो एक वर्षाचा आहे. आणि आता दाताची पोझिशन काय आहे यांची?
करतो ते जुळ आहे.
ह्यो कडदात करतो इकडचा आणि ह्यो जुळलेला आहे. तर मित्रांनो पाहताय कडदात, आणि ह्यो बैल जो आहे टोकात ते जुळलेला आहे आणि ह्यो थोडासा शिल्लक आहे, म्हणजेच कडीच्या दातावर आहे. बरं, काय यांची किंमत काय सांगता, काय अपेक्षित आहे तुम्हाला?
एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगतात तुम्ही. व्यवहारात की, की बैठकीत होईन का फिक्स राहीन किंमत?
बैठकीत काय कमी जास्त होणार, बैठकीला बसल्या काय कमी जास्त करावं लागतं.
कमी जास्त करावंच लागेल. बरं, फायनल फायनल कितीपर्यंत होते काय एक समजा आकडा शेतकऱ्याला जेणेकरून लक्षात येईन की बाबा ह्या रेंजपर्यंत बैल होते, एक सत्तर पर्यंत होते, त्याच्या कमी नाहीत होणार.
एक सत्तर
तर पाहताय मित्रांनो, एक सत्तर पर्यंत होते म्हणतात ते. आणि तुमचं गाव काय म्हणले?
पिंपळा दिली.
पिंपळा देवीचे बैल आहेत. तर पाहताय मित्रांनो, पिंपळा देवीचे बैल आहेत. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील आपण तुम्हाला देणारच आहेत. थोडेसे बैल सोडून बघू आपण. हा वडा इकडे का वडी ना, नाही तर इकडे जाऊ द्या, कुठं जाऊ द्या तुमच्या हिशोबाने. तर पाहताय मित्रांनो बैल चार टनाला बैल चाललेले आहेत मित्रांनो. हे पिंपळा देवीचे बैल आहेत. मालक एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगतात. व्यवहारात किंमत कमी जास्त करते म्हणतात, सत्तर म्हणतात, परंतु आणखीन कमी जास्त होईल त्याच्यामध्ये. हे सोडू देतोय का नाही सोडू देत? नाही सोडू देत ना? बरं ठीक आहे. तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे? सांगा मोबाईल नंबर तुमचा.
सत्याहत्तर त्र्याहत्तर सत्त्याण्णव अकरा चौसष्ट.
सत्याहत्तर त्र्याहत्तर सत्त्याण्णव अकरा चौसष्ट. बरं, आता किंमत एक सत्तर म्हणजे लय होईल की पाहुणं, जवळपास ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपयाने बैल पडायला लागला ह्यो.
पंच्याऐंशीला मागून दिला नाही.
जाताना मागितला असेल ना पण सीझनला, सीझन महागारी येताना पंच्याऐंशीला मागितला होता.
येताना सीजन माघारी एक असले एक मागितल्यामुळे दिला नाही.
अच्छा, जोडी मागितली असती दिली असती समजा.
थोडी जर एवढा बसल्या दिली असती.
समजा एक फोडून मागत होते त्याच्यामुळे तुम्ही दिलेला नाही तो, एक मागत होते पंच्याऐंशी हजारला.
दिला नाही.
तर पाहता मित्रांनो, असे हे बैल जोड आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर नक्कीच मालकाला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करायचा प्रयत्न करा. शेतकरी आहेत मित्रांनो आणि तुम्हाला गॅरंटी वगैरे बैलाचे व्हिडिओ व्हिडिओ असतील ना गाडीच्या उसाच्या शिल्पा फिल्पा, तर संपूर्ण मित्रांनो तुम्हाला शिल्पा फिल्पा व्हिडिओ फिडिओ सगळं बघूनच तुम्ही खरेदी करा मित्रांनो.
बघूनच घ्यायचे.
चला आपण आता राहिलेले बाकीचे शेतकऱ्यांचे बैल बघूया. मामा काय सांगितले हो बैलांचे?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. दाताला कसे आहेत?
सहा सात आठ.
सहा सात आठ. धरलेले
हो, कशाला विचार.
कामाला चालू आहेत सगळ्या. कोणत्या गावचे आहेत?
आडगाव.
आडगाव. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे?
आहे ना.
सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ
हा
बावन्न तीस त्र्याण्णव.
हा कमी जास्त होईल ना व्यवहारात बसल्यावर?
होईल ना करणार.
ठीक. तर मित्रांनो पाहताय, सांगायला पासष्ट हजार रुपये किंमत आहे आणि व्यवहारात बसल्यावर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो.
कोणाचे आहेत बैल? तुमच्यावाले?
हो.
काय सांगितले पाहुणं?
त्यांची किंमत सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगितले. दाताला किती वर्षात जुळक आहेत?
आता जुळले तर
नेटके कामा फिमाचं
जोरात एक नंबर आहे.
मारायचं?
काहीच नाही.
कोणत्या गावचे आहेत?
कौडगाव.
कौडगावचे आहेत. व्यवहारात होईल ना कमी जास्त काही?
होईल ना.
शेतकरी का व्यापारी?
नाही, शेतकरी.
तुमच्याकडे मोबाईल नंबर असला तर सांगा मोबाईल नंबर तुमचा.
पंच्याण्णव पस्तीस.
मोठे सांगा थोडा.
पंच्याण्णव पस्तीस सत्त्याण्णव शेहेचाळीस चौवेचाळीस.
हा हा ठीक. व्यवहारात कितीपर्यंत होते काय
सांगा त्यांना हिशोब.
अंदाज?
सांगा ना ते, हे चालू आहे ते.
त्यांचे लाईव्ह चालले.
एक दहा एक पाच वर होते.
एक दहा एक पाच पर्यंत होते. बरं ठीक. कोणाची काय? लय दिवसांनी दिसली हो काय गावरान बघायला.
हो.
काय सांगितले पाहुणे हो?
पंचवीस हजार.
पंचवीस. गावरान नाही?
हो.
किती वेळ येतानी?
दुसरे.
दुसऱ्या येतानी.
हो.
पहिल्याला किती दूध दिलेलं आहे काय?
अं, एक दीड लिटर दूध दिलं.
वासरू पाजून ना?
हो, वासरू बोर होतं ते.
दीड लिटर समजा. बरं ठीक आहे. पंचवीस हजार सांगाय, व्यवहारात होईल ना कमी जास्त?
होईल कमी जास्त.
कोणत्या गावचे?
देवडी.
देवडीचे. ठीक आहे. मोबाईल नंबर असला तर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न झिरो नऊ झिरो आठ.
हा हा ठीक. काय सांगितले यांचे?
नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला किती वर्षाचे जुळक आहेत?
दोन वर्ष झाली जुळलेलं.
दोन वर्ष झाले. तर मित्रांनो पाहताय नव्वद हजार रुपये सांगायला आहे, व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर दिलेला आहे मी तुम्हाला, त्याच्यावरती डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. डबल एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न झिरो नऊ झिरो आठ.
हम्म. हम्म. ठीक. ते मालक अवेलेबल नाहीत मित्रांनो यांचे. अरे भाई यार, कुणाचे आहेत बैल?
ते महेश भाई, महेश आहे, महेश
कुणाचे? कुठे आहेत?
मय बैल.
तुमचे आहेत?
हा,
अच्छा अच्छा. काय सांगितले?
त्यांचे सत्तर हजार.
सत्तर हजार. गावरान.
गावरान.
किती वर्ष जुळक आहेत पाहुणं?
ते बारा महिने झाले बघा जुळलेले.
बारा महिने.
हम्म.
खालीवर होत असन राव, हे लयच लहान आहे.
हो, हाय लहान, पण शेतकऱ्याला आगोटीच्या टायमाला लहान आणि मोठं काय हो.
काय नाही समजा आगुडे टायमाला.
अजून एका महिन्याने जर आलं तर सोन्यात शिंग होणार आहे.
हो तेवढं आहे.
हम्म, त्याच्यामुळं आला टाइम तर ऐकले नाही तर आपणच हाणले. चार आहेत आपल्याकडे.
अच्छा अच्छा. काय सांगितले म्हणले यांची?
त्यांचे सत्तर हजार.
व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हो, पाच एक हजारचं होईल इकडे तिकडे, जास्त नाही.
बरं, कोणत्या गावचे?
रामेश्वर.
ठीक. मग शेतकरी आहेत ना?
आमला गाव. शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव अठरा पंच्याण्णव चौऱ्याण्णव तेरा.
ठीक. ते बाजूचे कोणावाले ते?
हे आपले तिथे चार आहेत, म्हणून दोन ऐकायचे.
तुम तुमचेच आहेत हे? अच्छा, म्हणजे हे इकू किंवा हे इकू दोन्हीपैकी जे इकते ते इकायचे, जे राहते ते घरी आपले.
हा, राईट राईट राईट, नमस्कार. शंभर टक्के खरं साहेब.
ह्यांचे काय सांगतात?
यांचे नव्वद हजार.
ह्यांचे नव्वद हजार.
हो.
हे बी व्यवहारात समजा होईन कमी जास्त.
हो, इकडे तिकडे होईल त्याचे दहा एक हजारांनी मागं पुढं होईल.
दहा एक हजारांनी मागं पुढे होईन. ते आत्ता दिलेला नंबरच ना तुम्ही?
हा, तोच नंबर.
ठीक आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
कवा येऊन कॉन्टॅक्ट करू शकता.
अ, कुणाचा आहे खोंड? म्हैसूर कुणाचं आहे? काय सांगितले? हा, किती? एक्कावन्न हजार. दाताला कसं आहे? कडील चाल आहे. शेती कामाला सगळ्या चालू आहे. शेतकरी व्यापारी?
नाही, शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
माले पारगाव.
माले पारगाव. मोबाईल नंबर असला सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट बेचाळीस बारा सतरा.
ते तांबडा कोणाचा आहे?
आपलं.
तुमचाच आहे ते बी? त्याचे किती सांगतात?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. दाताला कसा आहे बैल तो आता?
सहा.
सहा आहे का? शेती कामाला सगळ्या सगळ्या क्लिअर आहे.
सगळं चालू. क्लिअर.
मग हे दोन्ही आणलेले आहेत का काय तुम्ही गळ्यात, एका गळ्यात?
हा, एक.
अच्छा. तर आत्ता दिलेला नंबर आहे मित्रांनो, यांना तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. शेतकऱ्याचे बैल जोडे, एक म्हैसूर आहे, एक गावरान आहे. तुम्हाला जे दोन्हीपैकी कोणताही पाहिजे असेल तर इनडायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा मित्रांनो. चला, धन्यवाद. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.